या जगात सगळ्यात जास्त मूर्त्या कोणाच्या असतील तर त्या तथागत गौतम बुद्धांच्या आहेत लेणी मूर्तीची निर्मिती कधी व कशी झाली तसेच तशीच बुद्धांची पूजा कुठल्या स्वरूपात केली जात होती याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत जय भीम नमो बुद्ध मिरुपाली जाधव द ग्रेटेस्ट मध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत ग्रीक रोमन शिल्पकला आपल्यापेक्षा कितीतरी प्राचीन आहे तसंच ती प्रगत देखील होती तुलनेत भारतातील शिल्पकला तेवढी प्रगत नव्हती हे सर्व मांडण्याचे कारण म्हणजे सम्यक संबुद्ध यांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांच्या प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी काही निर्माण करण्यात आली होती व त्या माध्यमातून श्रद्धा व्यक्त केली जात होती स्तूप बोधीवृक्ष कमळ खाली आसन पायाचे ठसे धम्मचक्र अशी ती प्रतिके होती सम्यक संबुद्धांची पहिली मानवीय स्वरूपाचे शिल्प आपल्याला इसवी सनाच्या पहिल्या शतकात मिळाली जी राजा कनिक्ष यांच्या दरबारी असलेला अँजोल्स या कलाकाराने घडवली होती शिल्प घडवताना या कलाकाराने अपोलो या देवताच्या चेहऱ्याची ठेवण तंतोतंत बुद्धांच्या शिल्पात उतरवली होती बाकी चिवराचे ठेवण व इतर काही गोष्टी या संपूर्णपणे भारतीय होत्या ही इंडो ग्रीक शैलीची पहिली मूर्ती जी गांधार शैली म्हणून संपूर्ण आशिया खंडात विकास पावली यावेळीपासून सम्यक संबुद्धाच्या मानवीय स्वरूपातील मूर्तीला पूजण्याची प्रथा जनमानसात रूढ झाली हे मानवीय स्वरूपातील सम्यक यांच्या तयार करण्यात आले होते व महायान पंथाच्या माध्यमातून भदंत अश्वघोष यांच्या देखरेखीखाली तयार करण्यात आले होते अपोलो ही देवता प्रकाश कविता नृत्य संगीत चिकित्सा भविष्यवाणी आणि खेळाची देवता असल्याची मान्यता ग्रीक जनमानसात आहे तर आदर्श पुरुष सौंदर्य आणि यवनांचे प्रतिनिधित्व करतात